अलगद काप.
काय प्रूफ राहतो त्याच्याने. काय लास्ट टाइम असंच झालं होतं माहिती आहे? काय मागवलं होतं?
हळू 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 हळू.
काय मागवलं होतं? घड्याळ. माझा इथं मला दाखव, मला मी पण दिसलो पाहिजे असं. मला बघ, लास्ट टाइम घड्याळ मागवलं, त्याच्यामध्ये काय झालं हे ते. तर आपण दोन पंखे ऑर्डर केले होत्या, आले दोन पंखे. दाखव तिकडे दे माझ्याकडे. ठीक आहे, दोन पंखे आलेत ना? ठीक आहे.
पाय पे.
पप्पा हे बघा जरा, काढा हे काय काय सांग. सावकाश सावकाश.
दोन नळ्या आहे का?
आहे. हां, आणि हे पाते आहेत ना?
ते चार आहेत का?
ओके, सगळं व्यवस्थित आले.
अजून कुठे दोन पैसे तुझ्या जवळ.
हे दोन नाही. हम्म. कुठे फेकू नको.
किती पाहिजे आपल्याला पाते? सहा.
सहा. पॅकिंगला बाय.
मटेरियल चांगलं आहे,
दोन पाहिजे, अजून एक पाहिजे रे. हा, हे तीनच दिले त्यांनी.
मटेरियल चांगलं आहे.
हा, हे बघ, तिकडं वर एक आहे, खाली एक आहे.
काय तीन
हे दोन.
किती झालं?
चार.
मग
<laughs>
नीट लाव, नीट लाव, नीट लाव, नीट लाव, नीट लाव.
ठीक आहे ना? हे बघ, हे तीन पाते बरोबर ना?